घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा जी अण्णांच्या कल्पनेतून आणि शीतलताई आणि सगळा परिवार आणि त्यांच्या महिला कार्यकर्त्या आणि त्यांचे सगळे जे कार्यकर्ते आहेत यांनी सगळ्यांनी मिळून यांचं आयोजन केलेलं होतं आणि अतिशय सुंदर कार्यक्रम या भागामध्ये प्रथमच झाला असं मी म्हणेन. आणि मी अ, म- मराठा क्रांती स्वराज्य संघटना या संघटनेची राष्ट्रीय अध्यक्षा संध्या राणे. मी एक अ, महिला म्हणून इथे जेव्हा आले तेव्हा महिलांचा अगदी अठरा वर्षापासून किंवा सहा वर्षाच्या मुलींपासून ते एकाहत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या स्त्रियांनी जो काही आज भाग इथे सहभाग दाखवलाय आणि त्याच्यातून जो आनंद घेतलाय तो अवर्णनीय होता. प्रत्येकाला प्रत्येकाचा टॅलेंट दाखवण्याची संधी आणि व्यासपीठ अण्णांनी इथे उपलब्ध करून दिलं आणि या सगळ्यामध्ये शीतलताई, मनीषाताई, आमच्या सगळ्या या अ, ताईंचे सहभाग होते. तर असंच आयोजन पुढेही करत राहाल आणि सगळ्यांना हा आनंद भरभरून देत राहाल आणि हाच आनंद सगळा तुमच्यापर्यंत नक्की मतांच्या द्वारे पोहोचेल.